की मला तुमचे पैसे नको, मला तुमचं जेवण नको, मला तुमची वस्तू नको, पण मला तुमचा वेळ हवा आहे.
काय आहे, सरपंच म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला या निवडणुकीतून?
एक सरपंच म्हणून किती अडचणी येतात मी फेस केलेलं आहे. कारण माझ्या स्वतःच्या ग्रामपंचायतीला ज्यावेळेस मला ग्रामसेवक चांगला हवा होता तर तो मिळवण्यासाठी मला आंदोलन करावं लागलं.
या जिल्हा परिषदेचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा, मतदारांचा कसा संबंध आहे, त्यांचा त्यांना कसा फायदा होऊ शकतो?
बघा, फायदा जर आपल्याकडे प्रॉब्लेमच हा आहे की आपल्याकडे नागरिकशास्त्र शिकवलं जात नाही.
हां, तर काय मग सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणांनी म्हणा किंवा नागरिकांनी राजकारणात येऊच नाही का?
खरं तर खूप दुःख होतं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना, कारण मी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातूनच पुढे येतोय.
हं, हं. हं.
ज्या दिवशी राजकारणाचा केंद्रबिंदू अर्थकारण सोडून समाजकारण होईल आणि स्वतः जनता हे स्वीकारेल की नाही, आम्हाला पैसे घेऊन मतदान नाही करायचं, तर आम्हाला विकास काम बघून मतदान करायचं, त्या दिवशी ही परिस्थिती बदलेल. अन्यथा सर्वसामान्यांसाठी राजकारण नाही हे इथून पुढे चालू राहील.
हं.
या अस्थिर परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनतेने पाहिलं की अनेक आमदार ह्या पक्षातून त्या पक्षात गेले, अनेकांनी नवीन पक्ष तयार केला, नवीन गट तयार केला. हे सगळं जरी मतदारांना आवडलेलं नसेल तरी याच्यामध्ये मतदारांचा फायदा झाला.